नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या खूप चर्चेत आहे. तगडी स्टार कास्ट असणारी लक्ष्मी निवास मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या मालिकेतील नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. लक्ष्मी निवास मालिकेतील एका अभिनेत्रीने मुंबईत हक्काचं घर घेतलं आहे. ही आनंदाची बातमी नुकतीच तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. लक्ष्मी निवास मालिकेत संतोषची पत्नी वीणा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मीनाक्षी राठोडचं मुंबईत हक्काचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. तिने पती अभिनेता कैलास वाघमारेच्या साथीने गोरेगावमध्ये नवीन घर घेतलं आहे. ही आनंदाची बातमी देण्यासाठी मीनाक्षीने खास पोस्ट केली आहे. मुक्काम पोस्ट गोरेगाव, मुंबई. स्वप्नाच्या शहरात हक्काचं घर. Thank you Mumbai, तुझ्यात सामावून घेतलं, असं कॅप्शन लिहत मीनाक्षीने सुंदर असे फोटो शेअर केले आहेत. यामध्ये मीनाक्षी, कैलास आणि त्यांची लेक पाहायला मिळत आहे. या फोटोमधील नव्या घराच्या नेमप्लेटने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मीनाक्षी व कैलास नव्या घराच्या नेमप्लेटवर लेकीच्या नावाला अधिक प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळत आहे. या पोस्टवर अनेक कलाकार मंडळीसह चाहत्यांनी मीनाक्षी राठोड आणि कैलास वाघमारेवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. लक्ष्मी निवासमधील वीणाच्या भूमिकेला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.